स्थापना 25 जानेवारी 1950ला झाली. या दिनाचं, 25 जानेवारी या दिनाचं औचित्य साधून आपण 2011 पासून दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन साजरा करत असतो. या मतदार दिनाच्या निमित्तानं आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून दिग्विजय पाटील साहेब आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की मतदानाचा हक्क किती महत्वाचा आहे. आपण इंग्लंडला लोकशाहीची जननी म्हणतो, परंतु त्या देशाला सुद्धा या मतदानाच्या हक्कासाठी अनेक लोकांना अनेक वर्ष संघर्ष करावा लागलेला आहे. अगोदर फक्त वरिष्ठ उमराव वर्गातील लोकांनाच मतदानाचा अधिकार होता. तो हळूहळू हळूहळू सामान्य माणसापर्यंत यायला 300-400 वर्षे लागली. महिलांना मतदानाचा अधिकार मिळायला 1911चं साल उजळावं लागलं. परंतु आपल्याला राज्यघटनेचे निर्माते तसेच शिल्पकार आपण ज्यांना म्हणतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने आपल्याला सर्वांना, सामान्य माणसाला सर्व एकदमच, महिला असो, सामान्य माणूस असो, आदिवासी असो, अस्पृश्य असो, सगळ्या लोकांना मतदानाचा हक्क आपल्याला एका झटक्यामध्ये मिळाला. परंतु हा मतदानाचा अधिकार मिळाला असला तरी आपण सजगपणे, जागरूकतेने तो अधिकार आपण वापरावा या उद्देशाने आपण पाहतो की निवडणूक आयोगाने 2011 पासून दरवर्षी 25 जानेवारी हा मतदार दिन म्हणून साजरा करण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि आपण तो साजरा करत आहोत. या निमित्ताने जे उपक्रम घेतात त्यामध्ये या दिनाचं महत्व म्हणजे काय की तरुणांना सक्षमीकरणाचा अधिकार मिळावा. तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे म्हणजे तुम्हाला पूर्ण राष्ट्र निर्माण करण्याचा अधिकार आहे. तसेच मतदान केलं म्हणजे अशी आपल्याकडे अभिमानाची भावना असावी. अशा पद्धतीचं ह्या वर्षी आपण ते थीम घेतलेली आहे. मतदान असे काही नाही, आम्ही नक्कीच मतदान करू, अशी या वर्षीची आपल्या मतदान दिनाची थीम आहे. तरी आपला जास्त वेळ न घेता मी अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे मी आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय चौरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दिग्विजय पाटील साहेबांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं.